नमस्कार, SMR news मधून खळबळजनक बातमी. अमरावती शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. 8 किलोग्राम गांजा जप्त, एकाला अटक, विधी संघर्षित बालिकेसह ताब्यात. 21 ऑगस्ट 2025 रोजी अमरावती शहरातील पंचवटी चौकातील PDMC auto stand जवळ गुन्हे शाखा युनिटने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत 8 किलोग्राम गांजा किंमत 1,71,900 रुपये जप्त केला. आरोपी नवेश शहा, नसीम शहा वय 24, राहणार बाडीपुरा करजगाव आणि एक विधी संघर्षित बालिकाला ताब्यात घेण्यात आले. जप्त गांजा हा नासिर खान नसीब खान राहणार करजगाव, तालुका चांदूर बाजार यांच्या मालकीचा असून तो ओडिशातील संबलपूर येथील अशोक मैया यांच्याकडून मिळाल्याची माहिती आहे. या प्रकरणी गाडगेनगर पोलीस NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, सहाय्यक आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सपोनी महेश इंगोले, अमोल कडू, पोहा दीपक सुंदरकर, फिरोज खान, सतीश देशमुख, गजान देवले, सुनील लासुलकर, जहीर शेख, आस्तिक देशमुख, सचिन बहाडे, संग्राम भोजने, अतुल सभे, मंगेश शिंदे, नईम बेग, विकास गुडदे, नाझीम, राहुल देंगेकर, रणजित गावंडे, विशाल वाघपिंजर, निलेश वंजारी, संदीप खंडारे आणि चेतन शर्मा यांनी केली. अमरावतीत अंमली पदार्थ विरुद्ध ऑपरेशन वाईप आउट अंतर्गत ही मोठी कारवाई आहे. पुढील तपास काय दिशा घेणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.